राज्यात सततच्या पडणाऱ्या पावसामुळे सर्वत्रच समस्या निर्माण होत आहेत. पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. त्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. नदी किनारी राहणाऱ्या नागरिकांनी योग्य वेळी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होऊन येणाऱ्या संकटांना टाळावे, आपले पशुधन आणि साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवावे असे आवाहन सांगली जिल्हा बँकेचे संचालक आणि ओम आदिनाथ सेवाभावी संस्थेचे चेअरमन बाळासाहेब होनमोरे यांनी केले आहे. शासकीय यंत्रणा, पोलीस निरीक्षक आणि गाव पातळीवरील यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना बाळासाहेब होनमोरे यांनी दिल्या आहेत. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेतीचे तर नुकसान होतच आहे. याबाबतीत पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होनमोरे यांनी केली आहे. पावसाच्या पाण्यामुळे जमिनीवर राहणारे सरपटणारे प्राणी किंवा विषारी कीटक यांच्यापासून सतर्क राहावे असेही होनमोरे यांनी सुचवले आहे. त्यांनी ढवळी, कृष्णाघाट या पूरपरिस्थितीत उद्भवणाऱ्या भागांना भेटी देऊन पाहणी केली. यावेळी ढवळी सर्वसेवा सोसायटीचे chairman Sachin Patil, vice chairman Ajit Atne, सदस्य श्रीकृष्ण कदम, सुभाष गतारे, राजेंद्र गौराजे, रावसाहेब पाटील, विजय कदम, गजानन देशमुख, राहुल पाटील, अण्णाप्पा पिठ्ठे, केशव पाटील, प्रकाश पवार, कृष्णाघाटचे प्रमोद गोरे, राजेश गोरे, जयसिंग फडतरे, शंकर आंबी, प्रवीण गोरे, रितेश गोरे, अभिजित गोरे, श्याम जाधव, भरत गोरे आदी शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. ओढे नाले तर भरून वाहतातच, पण मोठमोठे डॅम आणि तलाव भरलेत. त्यामुळं नदीपात्रामध्ये आता धोक्याची पातळी ओलांडायला लागली आणि धोक्याची पातळी ओलांडली असताना आता या नदीकडेचे माझ्या मिरज विधानसभा मतदारसंघातील मिरजी बामणे असेल, कृष्णाघाट असेल किंवा ढवळे असेल, या गावांना आता माझ्या भेटी सुरू केले. लोकांना मी आवाहन करतोय की पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता वेगळी परिस्थिती, अडचणीची परिस्थिती होण्याच्या पूर्वी आपण योग्य ठिकाणी स्थलांतर करणे गरजेचं आहे. आता आपण बघितलं की काका त्या एवढ्या पाण्यामधनं आता सायकलवरनं चारा आणत होते. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की अशा लोकांना अडचण देणाऱ्या लोकांच्यासाठी जनावरांच्या चाऱ्याची सोय आणि लोकांच्या राहण्याची सोय ताबडतोब चांगल्या ठिकाणी करणं आणि त्यांना आधार देणं गरजेचं आहे. आणि शेतकरी बांधवांना सुद्धा माझं आव्हान आहे की अशा अडचणीत तुम्ही जीव धोक्यात घालून येऊ नका. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहे. अशा अडचणीच्या वेळेला आम्ही लोकप्रतिनिधी असेल किंवा शासन असेल, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज या मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं किडामुंगे असेल, विषारी प्राणी असतील, यांचा सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं हे सुद्धा आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. म्हणून आज मी आवाहन करतो की प्रशासनाला पुन्हा एकदा की ताबडतोब ह्या लोकांची चांगल्या ठिकाणी जनावरं राहण्याची आणि जनावरांचा चारा आणि माणसांच्या जनतेच्या भोजनाची सोय करावी.
आणि जीव धोक्यात घालून असं जे लोक आता जगा लागले त्यांना सोय निर्माण करून द्यावी. आणि हे करण्यासाठी शासनाबरोबर आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्यानं तुमच्या पाठीचे आहोत. आणि तुम्ही काय गरज असेल तर आमचा एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा. आम्ही तुमच्या पाठीचे आहे आणि तुम्ही जीव धोक्यात घालून असं अडचणीत राहू नका, एवढं आम्ही आज आवाहन करतो.